नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
भिलवडीकरांसाठी पूर हा काही नवा अनुभव नाही. दोन हजार पाच पूर्वी व नंतरच्या महापुराची जखम अजूनही सर्वांच्या आठवणीत ताजी आहे. त्या महापुरात संपूर्ण महाराष्ट्रानं कृष्णाकाठाची वेदना पाहिली आणि मदतीचा ओघ अविरत सुरू झाला. त्या काळात ज्या हातांनी कृष्णाकाठाला सावरण्याची ताकद दिली त्या हातांचा उगम मराठवाड्यामध्ये होता, याची जाणीव भिलवडी आणि कृष्णाकाठाला आहे. त्याच जाणीवेतून मग सांगली असो किंवा भिलवडी असो, त्या ठिकाणी आलेल्या महापुराचा त्यामध्ये काम करण्याचा मोठा अनुभव आहे, असा भारती विद्यापीठ रेस्क्यू टीमचा गजानन नरळे यानं जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सोलापूर गाठलं.
दक्षिण सोलापुरातील राजूर, वांगी, सिंदखेड, वडकबाळ, हत्तूर या गावात दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं आणि कृष्णा काठावर त्याला विघ्नहर्ता का म्हणतात हे दाखवून दिलं. आपल्या भागातला महापूर आणि तिथं ढगफुटीमुळे वाढलेलं पाणी यामध्ये फार मोठा फरक असल्याचं गजानन सांगतो. इथं एकतर आपल्याला वेळोवेळी पाण्याच्या पातळीविषयीची सूचना मिळत असते, तिथे मात्र तशी परिस्थिती नाही. किती पडेल याचा अंदाज नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढगफुटीमुळे आलेल्या पाण्याला प्रचंड प्रवाह असल्यामुळे त्या ठिकाणी काम करणं म्हणजे जीव धोक्यात घालून काम करण्यासारखं आहे.
दोन घटना त्यानं आवर्जून सांगितल्या. पहिली म्हणजे हातूरमधील एका पंपावर दोन ग्रामस्थ अडकल्याची माहिती गजानन आणि त्याच्या टीमला मिळाली. प्रयत्नांची पराकाष्ठा करत त्या दोन युवकांपर्यंत ही टीम पोहोचली आणि अत्यंत कसोशीनं त्यांना बाहेर काढलं. मुक्या जनावरांनाही त्यांनी महापुरातून बाहेर काढलंच, याशिवाय त्यांच्या चारा पाण्याचीही व्यवस्था केली. कुत्र्याला वाचवलेला त्यांचा व्हिडिओ अक्षरशः जगभर गाजतोय.
दक्षिण सोलापुरातील सिंदखेड या गावात सुमारे पंधराशे लोक अडकल्याची माहिती या टीमला मिळाल्यानंतर त्यांनी अन्नधान्याचे पॅकेट आणि पाण्याचे जार प्रचंड मोठा प्रवाह असताना गावात पोहोच केली. दक्षिण सोलापुरातीलच वांगी या गावाला पाण्याने पूर्ण वेढा दिला होता. अशा वेळी त्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवणं गरजेचं होतं. त्या लोकांची मानसिकता गाव सोडण्याची नव्हती. तिथे प्रत्यक्ष जाऊन पाणी आणखी वाढणार आहे, त्यामुळे तुम्ही सुरक्षित ठिकाणी पोहोचलं पाहिजे अशी मानसिकता तयार करून त्यांना आणि जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करत असलेल्या या टीमने या परिसरामध्ये अन्नधान्याची, वैरण पाण्याचीही व्यवस्था केली. राज्याचे माजी मंत्री आणि पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी गजानन नरळे याचे विशेष कौतुक करताना पाठीवर शाबासकीची थाप दिली. कृष्णा काठावरील सर्वच ग्रामस्थांनी गजानन नरळे यांना सोलापूर परिसरामध्ये केलेल्या रेस्क्यू ऑपरेशनचे विशेष कौतुक केले. Janta News, भिलवडी.